पुण्याजवळचा वादग्रस्त लवासा प्रकल्प विकत घेणारी कंपनी अडचणीत आली आहे. तो हाच लवासा प्रकल्प आहे ज्याच्याशी SharadPawar, SupriyaSule आणि सदानंद सुळे यांचा संबंध जोडला जातो. या प्रकल्पाचा लिलाव झाला होता. या लिलावात हा प्रकल्प विकत घेणारी जी कंपनी आहे डार्विन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, याच्यावर सक्तवसुली संचालनालय अर्थात ईडीनं छापे घातलेले आहेत. कंपनीच्या कार्यालयातून अठ्याहत्तर लाख रुपयांची रोकड आणि दोन लाख रुपयांचं विदेशी चलन जप्त करण्यात आलेलं आहे. या छापेमारीत अधिकाऱ्यांनी काही महत्त्वाची कागदपत्र देखील जप्त केलेली आहेत. पण ही कारवाई का करण्यात आली, लवासा प्रकल्प नेमका आहे तरी काय आणि मागच्या काही वर्षांपासून तो का चर्चेत आहे, या प्रकल्पाचा इतिहास नेमका काय आहे, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुणे जिल्ह्यातलं पहिलं खासगी हिल स्टेशन म्हणून मुळशी तालुक्यात हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीनं lavasa city बांधली. या प्रकल्पाचा पवार कुटुंबियांशी संबंध असल्याचं सांगितलं जातं. सुरुवातीला SupriyaSule आणि त्यांचे पती सदानंद सुळे हे त्या प्रकल्पाचे संचालक होते, पण नंतर हा प्रकल्प लिलावात विक्रीला गेला. दिवाळखोरीत निघालेला लवासा प्रकल्प अजय सिंग यांच्या डार्विन कंपनीनं विकत घेतला होता. ईडीच्या दिल्ली विभागीय कार्यालयातल्या अधिकाऱ्यांनी याच कंपनीवर आता छापे घातलेले आहेत. या कारवाईमध्ये अठ्याहत्तर लाखांची रोकड आणि दोन लाख रकमेची विदेशी रोकड ही जप्त करण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यातल्या मुळशी तालुक्यात लवासा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. बारा हजार पाचशे एकर जमिनीवर देशातलं पहिलं खासगी हिल स्टेशन उभारण्यात आलं. हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीकडून उभारण्यात येणारा हा प्रकल्प अडचणीत आलेला आहे. त्यानंतर हा प्रकल्प घेण्यासाठी डार्विन कंपनी पुढे आली. लवासा प्रकल्प हा पुण्यातल्या वरसगाव धरणाच्या किनाऱ्यावर उभारलेला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की हा प्रकल्प उभारण्यावरून मोठा वाद निर्माण झालेला होता. प्रकल्प उभारण्याचं नियोजन विविध टप्प्यांमध्ये करण्यात आलं होतं. त्यात पहिल्या टप्प्यामध्येच एक हजार विला आणि पाचशे अपार्टमेंट उभारल्या जाणार होत्या. पाश्चिमात्य देशांमध्ये ज्याप्रमाणे मानवनिर्मित हिल स्टेशन किंवा शहरं उभी केली जातात, अगदी तसंच या ठिकाणी करण्यात आलं. लवासा हे जवळपास पंधरा डोंगर आणि घाटामध्ये तयार करण्यात आलेलं आहे. याचं क्षेत्रफळ हे जवळपास पंचवीस हजार एकर इतकं आहे. हा आकार फ्रान्सची राजधानी पॅरिस या शहरा एवढा आहे.
जसं हे मानवनिर्मित हिल स्टेशन आहे तसा मानवनिर्मित तलाव देखील या ठिकाणी आहे. त्याची खोली किती आहे तर जवळपास शंभर फूट इतकी आहे. लहान मोठ्या नव्वद झऱ्यांपासून तो तयार करण्यात आलेला आहे. लवासात जवळपास दोन लाख लोक राहू शकतील असं नियोजन करण्यात आलं. तर हिल स्टेशन असल्यानं पर्यटकांचाही विचार समोर होता. वीस लाख पर्यटक इतका आकडा समोर ठेवण्यात आला. येणाऱ्या पर्यटकांना सुविधाही तशाच देण्यावरती भर होता. म्हणजे बघा, फाईव्ह स्टार हॉटेल्स, हॉस्पिटल्स, शाळा, पोस्ट ऑफिस यासोबतच दैनंदिन गरजांसाठी ज्या ज्या काही म्हणून सुविधा आवश्यक आहेत त्या सर्वांचा या ठिकाणी समावेश आहे. आता हे तर मानवनिर्मित शहर आहे, सार्वजनिक नाहीये, त्यामुळे यासाठी मॅनेजरकडे या सगळ्यांची जी जबाबदारी आहे ती मॅनेजरकडे देण्यात आली. पण एकूणच सर्व वादग्रस्त ठरल्यानं दोन हजार दहा दोन हजार अकरा दरम्यान या ठिकाणचं बांधकाम बंद करण्यात आलं होतं. पर्यावरण आणि इतर अनेक मुद्द्यांवरून हे आरोप करण्यात आले होते. न्यायालयातही हे प्रकरण गेलं. जमीन खरेदी आणि प्रकल्पाच्या परवानगी संदर्भात जनहित याचिका दाखल झाल्या. आता या प्रकल्पाशी संबंधित नवी अपडेट हीच आहे की प्रकल्प खरेदी करणाऱ्या डार्विन ग्रुपवरती ईडीनं छापेमारी केलेली आहे. एक हजार आठशे चौदा कोटी रुपयांची बोली मुंबईतल्या डार्विन ग्रुपनं लवासा घेण्यासाठी एक हजार आठशे चौदा कोटी रुपयांची बोली लावली होती. पण हा प्रकल्प दिवाळखोरीत गेला, त्यामुळे त्याला एन सी एल टी म्हणजेच नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनलची मंजुरी हवी होती. एन सी एल टीनं मंजुरी दिल्यानंतर डार्विन ग्रुपनं हा प्रकल्प जुलै दोन हजार तेवीस मध्ये घेतला. या प्रकल्पाचा व्यवहार झाल्याच्या नंतर डार्विन ग्रुप आठ वर्षात एक हजार आठशे चौदा कोटी रुपयांची भरपाई बँक आणि घरे घेणाऱ्यांना देणार आहे. बँकांची नऊशे एकोणतीस कोटी रुपये थकबाकी आहे. तसंच घर खरेदी करणाऱ्या लोकांना चारशे अडतीस कोटी रुपयांची भरपाई देण्यात येणार आहे. डार्विन ग्रुपवर ईडीनं छापेमारी केल्यानंतर लवासा प्रकल्प पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. पण डार्विन ग्रुप लवासा प्रकल्पात गुंतवणूक करणाऱ्या बँकांना आणि घरं घेणाऱ्यांना भरपाई देणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.